नमस्कार, मी संगीता. चला आज एक एक मस्तपैकी कवळी लसलशीत चार मी कारली घेतलेली आहेत. त्या कारल्याची आपल्याला अगदीच वेगळी भाजी करायची. तुम्हाला मी याच्या आधीसुद्धा कारल्याची भाजी दाखवलेली आहे, पण आजची भाजी खूप वेगळी आहे. दोन्ही साईडची टोकं कापून घेतलेत. आता ही आपल्याला कारली असं मधोमध चिरून घ्यायचं आहे. मधोमध चिरल्यावर पुन्हा मध्ये इकडं असा उभा कट मारून घ्यायचा आहे पहा. आणि आपल्याला त्याच्या बिया काढून टाकायच्यात, कारण की काही काही बिया निबार आहेत, काही कवळ्या आहेत. मग ह्या बिया मी पूर्ण काढून टाकणार आहे अशा पद्धतीने. मस्तपैकी ह्या बिया काढून घ्यायच्या आणि असे अगदी तुकडे आपल्याला अगदी लांब लांबच ठेवायचे आहेत बरं का. आणि मैत्रिणींनो, ही कारल्याची भाजी अगदी एवढी अप्रतिम होती, खूप अप्रतिम. मी याच्या आधी तुम्हाला तुकड्यांची दाखवली होती, भरलेली दाखवली होती. हे बघा, अशा पद्धतीने मी संपूर्ण कारली चिरून घेतलेत. अगदी एक एक बोट बोटभर लांब आहेत तुकडे आणि मस्तपैकी पातळ तुकडे केलेले आहेत. आता याच्यावर मीठ टाकून घेऊया आणि मीठ चोळून आपण हे झाकून ठेवूया बरं का. अशा पद्धतीने संपूर्ण याला मीठ लागतं बघा आणि पूर्ण आपल्याला हे चोळून घ्यायचे. चला मग जरा झाकण ठेवूया पाच दहा मिनटं, तोपर्यंत लागूया आपण पुढच्या तयारीला. इथे एक कांदा घेतलेला आहे. कारल्याच्या भाजीत तर प्रत्येक वेळेस कांदा घातलेलाच आहे. मग तो कसा घातला होता आपण, तुम्ही नक्कीच दुसऱ्या व्हिडिओमध्ये पाहू शकता. आणि ह्या व्हिडिओमध्ये पहा, हा मी कांदा कसा घालणार आहे ह्या भाजीत. पूर्ण आता साल आपण त्याची काढून घेऊया बरं का. आणि एकच कांदा घेतला आहे, काय जास्त काय घ्यायची गरज नाही आहे. अगदी व्यवस्थित कांद्याची साल काढून घ्यायची. जर त्याला काजळी असली तर कांदा वरून धुवून घ्यायचा, म्हणजे काय धुतला की पूर्ण काळपटपणा निघून जातो. पहा, पूर्ण साल मी काढून घेतलेली आहे बघा मस्तपैकी. आता तो कांदा आपल्याला कसा चिरायचा आहे, कारण की आपण दरवेळेस आडवा बारीक छोटा चिरतो. आपल्याला जशी आपली कारली चिरल्यात त्याच पद्धतीने आपल्याला हा कांदा बी चिरून घ्यायचा आहे. अगदी उभ्या खापा करायच्यात, पातळ पातळ एकदम. म्हणजे काय होतं, कारली आणि कांदा अगदी सेम आणि दिसायला बी खूप छान दिसतं आणि चव बी खूप अप्रतिम लागते हो का. अशा पद्धतीने पूर्ण आपल्याला हा कांदा चिरून घ्यायचा आहे बरं का.
अगदी तुम्हाला व्हिडिओमध्ये दाखवलं आहे ना त्या पद्धतीने. इथं अर्धा टॅमॅटो बी घेतला आहे, कोथिंबीर बी घेतली. चला वाटणाची तयारी. वाटणाला मी वल्लं खोबरं घेतलेलं आहे बघा, मस्तपैकी तुकडे करून मिक्सरच्या ह्याच्यात आपण टाकणार आहे. आणि तसं म्हणायला मी वल्लं खोबरं पहिली नव्हतं टाकलं, आत्ताच्या वारीने टाकणार आहे बघा. वल्ल्या खोबऱ्याने अगदी अप्रतिम अशी चव लागते. इथं आता मी लसूणही टाकला आहे आणि धनेसुद्धा कच्चे. आता पूर्ण संपूर्ण वाटण हे अगदीच कच्चंच आहे बरं का. चला मग आता वाटून तरी आलं राहिलं होतं, आलं बी टाकून देऊया. चांगला मोठा तुकडा घेतला आहे आल्याचा, आता ते टाकून देऊया आणि पुन्हा आपण मिक्सरला बारीक करून घेऊया बघा. आल्याने अगदी चव अगदी अप्रतिम अशी लागते. आता याच्यात काही वेगळं मी काही टाकणार नाही, नाही शेंगदाणे टाकणार नाही काही. मस्तपैकी कारलं तर झाले आता का आपण आता ते कारलं साईडला पिळून घेऊया आणि त्याचं पाणी काढून घेऊया. पूर्ण कारलं काढून घेणार आणि त्याचं पाणी हे बघा, हे निघालेलं मिठाचं पाणी हे टाकून द्यायचं आणि पुन्हा आपली कारली स्वच्छ पाण्याने धुवून घ्यायची. आता गॅसवर कढई तर ठेवली, पण तेल हे तुमच्या अंदाजाने टाका, तुम्हाला किती आवडतं किती नाही आवडत, कारण की काही काहींना तेल जास्त आवडत नाही. आता इथं मोहरी तेल अगदी छान तापले, मोहरी बी तडतडली आपली बघा. आता आपल्याला टाकायची जिरी, जिरीसुद्धा छान तडतडलेली आहे. मग टाकायचा कढीपत्ता, तो सुद्धा अगदी मस्त तडतडलेला आहे, पाहू शकता तुम्ही. आणि कारल्याची भाजी म्हणजे सगळ्यांच्याच आवडीची. इथं बघा एक चमचा मी हावरी तीळ टाकलेलं आहे. हावरी तीळ तुम्ही टाकता का नाही पण टाका, खूप शरीराला खूप चांगलं आहे ते हावरी तीळ. आणि आता मी कांदा टाकून देणार आहे बघा. कांदा अगदी चांगला परतून घेणार आहे बघा मस्तपैकी, की त्याचे खापासुद्धा मोकळ्या होतात बघा, अशा खुल्या होतात. आणि तुम्ही जर अशा पद्धतीने कारल्याची एकदा भाजी केली तर खरंच खूप आवडीने खातील सगळी घरातली आणि अजिबात कडू वगैरे होणार नाही बा. इथं आता टोमॅटो अर्धा चिरून घेतलेला तो बी आपण टाकून दिला आहे. आणि हे कारलं आपल्याला वाफेवरच तयार करायचे पहा. पाण्याचा अजिबात अंश टाकायचा नाही आहे, थोडं बी पाणी टाकायचं नाही. वाटण वाटलं आहे ते सुद्धा बिगर पाण्याचंच वाटलेलं आहे पहा. आता मी हे पूर्ण असं टाकून देते, कारण की वाटण व्यवस्थित पुसून टाका, कारण की आपण एक एक गोष्ट खूप यांनी काळजीने घेतो, त्याच्यामुळं संपूर्ण वाटण आपल्याला पुसून टाकायचं आहे. अगदी छान पद्धतीने आता हे सुद्धा परतून घेते बघा हे वाटण, कारण की ते कच्चं होतं त्याच्यामुळं आपल्याला चांगलं परतून घ्यायचं आहे. इथं टाकायचं आहे थोडासा चिमूटभर हिंग.
हिंगाने बी खूप सुंदर वास येतो. थोडीशी हळद टाकलेली आहे, थोडीशी धना पावडरसुद्धा टाकली, मी वाटून नाही घातले आणि तसे बी टाकले. आणि इथं टाकायचं आपल्याला मटण मसाला. मटण मसाला झाला की कांदा लसूणसुद्धा थोडासा टाकून द्यायचा, जास्त नाही की आपली भाजी तिखटसुद्धा नको व्हायला. तुम्हाला जर तिखट लागत असली तर तुम्ही नक्कीच जास्त मसाला यूज करू शकता. आणि आता द्यायची धुवून धुतलेली कारली ती टाकून द्यायच्यात त्याच्यात. चवीपुरतं मीठ टाकून घ्यायचे पहा. अगदीच अप्रतिम अशी ही कारल्याची भाजी होती आणि कोथिंबीरसुद्धा टाकून दिली. मैत्रिणींनो, खूप छान भाजी होती. तुम्ही जर अशा पद्धतीने केली आणि आवडली असती तर नक्कीच करून पहा अशा पद्धतीने. आणि जे लांबडे लांबडे तुकडे केलेत ना त्याचा तुकडासुद्धा होणार नाही, पाहू शकता तुम्ही. अगदी आपली भाजी तयार झाली ना अगदी तसेच तुकडे राहणार आहे ते. आणि रंग बी एवढा छान दिसतो. चला मग एक मिनिटभर झाकण ठेवूया, पाच मिनटं आपण झाकण ठेवूया त्याच्यावर. झाकण काढून पाहूया पुन्हा. मस्तपैकी कारली आपली तयार झालेली आहे बरं का, पाहू शकता किती छान अगदी खमंग असा कलर बी छान दिसतोय. आणि एकही तुकडा कारल्याचा झालेला नाही बरं का. आता मी थोडासा गॅस फास्ट करून आपली भाजी हलवून घेणार आहे पहा. आणि मग तुम्हाला मी काढून दाखवणार आहे पहा किती छान अगदी मोकळी फडफडीत अशी भाजी झाली. चला आता इथे एक बाऊल वाटी मांडलेली आहे मी, त्याच्यात मी तुम्हाला ही भाजी काढून दाखवते. पाहू शकता खूप सुंदर भाजी झालेली आहे, अप्रतिम, आणि रंग बी खूप छान आला या भाजीला. मैत्रिणींनो, व्हिडिओ जर आवडला तर नक्कीच एक लाईक एक सबस्क्राईब करा. तुम्ही कुठून बोलता तेही सांगा. माझे व्हिडिओ शेअर करा तुमच्या मैत्रिणींना. आणि पहा बरं किती सुंदर अप्रतिम अशी कारल्याची भाजी झालेली आहे आपली, अगदीच टेस्टी, पाहूनच तोंडाला पाणी सुटतं एवढी भारी झाली. चला मग उद्या भेटूया आपण असंच नवीन व्हिडिओ घेऊन येऊ. बाय.